सिन्नर तालुक्यातील व शहरातील प्रसिद्ध श्री ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या भव्य यात्रोत्सव सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी साजरा होत असून यात्रेची पूर्ण तयारी झाली आहे. या यात्रेत लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक भाविक सहभागी होत असतात. नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेले व माहेरवाशीण या दिवशी यात्रेसाठी हमखास येत असतात. त्यामुळे या यात्रेचे विशेष व आनंद सर्वदूर असतो. श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त संपूर्ण मंदिराला रंगरंगोटी व विद्युत रोषणाईने सजवले असून सागवानी लाकडापासून बनवलेल्या रथाची संपूर्ण रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. सिन्नरमधील विडी कामगार यांच्या निधीतून हा रथ तयार केलेला आहे. या रथातून श्री भैरवनाथ महाराजांच्या मुखवटाची संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात येते. स्वर्गीय हरिभक्त परायण श्री त्र्यंबक बाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी यात्रा उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी हरिभक्त परायण त्र्यंबक बाबा भगत यांची उणीव सर्व सिन्नरकर यांना भासणार असून संपूर्ण सिन्नर तालुक्यातील महाराष्ट्र वैभवाचे स्थान या मंदिराने निर्माण केले आहेत. सिन्नरमधील भजनी मंडळी रथाच्या मागे भजन गात असतात. यात्रेला व रथासाठी संपूर्ण सिन्नर शहरात सिन्नर नगरपालिका व sinnarpolice स्टेशन यांच्या संयुक्त मानाने प्रत्येक रस्त्यावर नजर असणार आहे. त्यामुळे प्रत्येक हालचालीवर प्रशासन नजर ठेवून आहेत. ही यात्रा दिवाळी सणासारखीच साजरी होत असते. संपूर्ण शहराला यात्रेनिमित्त प्रत्येक घरासमोर व रस्त्यावर सुरेख अशी रांगोळी काढण्यात येते. महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य प्रत्येक घरातून दिला जातो. रथाच्या मागे शेकडो कावडीधारक पहाटेच्या चार वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत अनवाणी पायांनी चालत असतात. अनेक नागरिक व कुटुंब तसेच सामाजिक संस्था कावडीधारकांना प्रसाद व महिला कावडीधारकांचे पाय धुवून पूजा करतात. तसेच प्रत्येक सिन्नरकर या यात्रेमध्ये सहभागी होऊन श्री भैरवनाथ यात्रेत उत्साहात भाग घेत असतात. यामध्ये अनेक भाविक व भक्तजन भाग घेऊन अनेक सामाजिक संदेश व विविध प्रकारच्या कावडींद्वारे प्रबोधन सामाजिक संदेश सिन्नरभर देत असतात. गंगेचे पाणी आणून देवाला अभिषेक केला जातो. तसेच रथ ओढण्यासाठी शेकडो बैलजोड्या शहरात येतात. हा रथ सागवानी लाकडापासून बनवलेला आहे. या रथाला एकशे दोन वर्ष पूर्ण झालेले असून हा रथ ओढण्यासाठी बैलजोड्या सज्ज करण्यात आलेल्या आहेत. sinnarpolice स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने बंदोबस्त ठेवलेला आहे. पहाटेच अभिषेक व पूजन होणार असून यात्रेस प्रारंभ व सुरुवात होईल. सोमवार पहाटेपासून रथाला सुरुवात होऊन संध्याकाळपर्यंत श्री भैरवनाथ महाराज मंदिरात येतील. मंगळवार सायंकाळी बारादरी येथील शेतात कुस्त्यांचा फड रंगणार आहे. अनेक पैलवानांची येथे हजेरी व कुस्ती बघण्यास मिळणार आहे. तसेच विजेते पैलवानांना रोख पारितोषिकही देण्यात येणार आहे. यात्रा उत्सव समितीने शांततेने उत्सव पार पाडावा असे आवाहन केले आहे.
तसेच नाशिक वेस, गंगावेस, भैरवनाथ मंदिर, सरस्वती पूल, खासदार पूल, भाजी विक्रेते, रस्त्यावर बसणारे आणि फेरीवाले, हातगाडीवाले आदींना सिन्नर नगरपालिका व पोलीस प्रशासनाने दुकाने न थाटण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रथाचा जो मार्ग असेल तेथे भरणारा भाजी बाजार बंद ठेवण्यात आलेला असून या सूचनेचे पालन सर्वांना करण्यास सांगितले आहे. यात्रेचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन भगत परिवार तसेच पाचोरे परिवार व सर्व सिन्नरकरांतर्फे करण्यात आलेले आहे. श्री भैरवनाथ महाराजांच्या मुखवटाची संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात येते. पहाटे सहा वाजेपासून भैरवनाथ मंदिरापासून रथाची मिरवणूक निघते. नाशिक वेस मार्गे या रथाचे मार्गक्रमण सुरू होऊन गंगावेस, लाल चौक, महालक्ष्मी रोड, शिवाजी चौक, वावी वेस, लोंढे गल्ली, तानाजी चौक, गावठा, पुन्हा शिवाजी चौक मार्गे गणेशपेठ या मार्गाहून संपूर्ण शहरातून ही रथयात्रा निघत असते. संध्याकाळी सहा वाजता हा रथ पुन्हा मंदिरात येतो. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून भाविकांना महाप्रसाद दिला जातो. कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. कीर्तनानंतर फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. रात्री दहा वाजता लोकनाट्य तमाशाचे आयोजन केले जाते. यात्रेच्या निमित्ताने भैरवनाथ महाराजांचा मुखवटा असलेला रथ संपूर्ण गावातून फिरतो. नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेले सिन्नरकर यात्रेच्या निमित्ताने सिन्नरला येतात. या निमित्ताने सिन्नर शहरात जणू दिवाळीच साजरी होते. प्रत्येक घरातून श्री भैरवनाथाला पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. श्रींच्या रथामागे हजारो कावडीधारक पहाटेपासून संध्याकाळपर्यंत असतात. गंगेचे पाणी आणून देवाला अभिषेक केला जातो. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदेसह सचिन सोनवणे.
रामकृष्ण हरी. श्री भैरवनाथ महाराज प्रसन्न. सिन्नर शहरातील आपले सिन्नरचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांची यात्रा उत्सव हे गेली अनेक वर्षापासून त्र्यंबक बाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली विलासभाऊ भगत व भैरवनाथ भजनी मंडळ यांच्या सहकार्याने अतिशय सुंदर आणि मोठ्या उत्साहामध्ये या भैरवनाथ यात्रेचं नियोजन केलं जातं आणि सिन्नरचे आपले सर्व भाविक भक्त या यात्रेमध्ये सहभाग घेऊन अतिशय मोठ्या उत्साहाने या यात्रेचं महत्त्व वाढवतात व यात्रेची शोभा वाढवतात. रामकृष्ण.